जय शिवराय मित्रांनो, स्वराज्याचे शस्त्रास्त्रगृह ज्या गडावर होते त्या kothaligadaचा आज आपण इतिहास समजून घेणार आहोत. सह्याद्रीतील बळकट किल्ल्यांपैकी एक किल्ला म्हणून kothaligadaचा नाम उल्लेख केला जाई. चला तर मग आज आपण या गडाची सफर करूयात. kothaligad पाहूयात ड्रोनच्या नजरेतून. kothaligad किल्ला हा रायगड जिल्ह्यातील कर्जतजवळ असलेल्या पेठ या गावी बसलेला आहे. पेठ गावच्या मागच्या डोंगराच्या सुळक्यावर हा किल्ला असल्याकारणाने याला पेठचा किल्लासुद्धा म्हटले जाते. किल्ला जरी छोटा असला तरी शत्रूच्या सहज हाती लागणे हे शक्यच नव्हते. त्याचं कारण म्हणजे गडाचा बालेकिल्ला. kothaligadaचा बालेकिल्ला हा महाकठीण अशा सुळक्यावर आहे. तेथे चढून जाणे हे सहज शक्य नव्हते, कारण बालेकिल्ल्यात जाण्यासाठी आधी एक गुहा लागते व त्या पाषाणात कोरलेल्या गुहेमधून सुळक्याच्या पोटातून कोरलेला वाकडा तिकडा पायरी मार्ग हा आपल्याला गडावर घेऊन जातो. अतिशय कठीण असा हा पायरी मार्ग आहे आणि म्हणून पर्यटकांना हा kothaligad खूपच म्हणजे प्रचंड आवडतो. बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी असलेली कातळातील गुहा ही तर तत्कालीन स्थापत्यशैलीचे वैशिष्ट्यच होते. मूळ कातळात कोरून काढलेले नक्षीदार दोन खांब हे तर अगदी देखणे आहेत आणि तेथूनच किल्ल्यावर घेऊन जाणारा कातळातील दगडी जिना हा तर स्थापत्यशास्त्रातील एक अद्भुत रचनाच म्हणावी लागेल. त्या काळात कसं सुचलं असेल देव जाणो. श्रावणात जसे ऊन पावसाचा लपंडाव सुरू असतो त्याचप्रमाणे भर पावसाळ्यात धुकं, पाऊस व शांतता यांचा शिवाशिवीचा खेळच सुरू होता. कधी उघडीप मिळे तर हळूच कुठून तरी धुक्याचे ढग येऊन सारा आसमंत गुडूप होऊन जाई. पुढच्याच क्षणी संपूर्ण परिसर निरभ्र होऊन प्रफुल्लित दिसू लागे. क्षणाक्षणाला बदलणारे हे निसर्गाचे रूप अनुभवणे म्हणजे निसर्गप्रेमींना एक पर्वणीच असते.
kothaligadaच्या पोटातून पायरी मार्ग तयार केला असल्याकारणाने त्याला कोथळा या नावानेही ओळखतात. कर्जतहून खेड कडूसकडे जाणाऱ्या कोळिंबा व सावळ या घाटांवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जायचा. माथेरानचे पठार, चंदेरी, प्रबळगड, नागफणी, सिद्धगड, माणिकगड, पिशाळगड अशा प्रचंड मुलूक या गडावरून निहाळता येतो आणि या किल्ल्यांना संदेश वहनासाठी वर मुख्य टेहाळणी बुरुज म्हणून या गडाचा वापर होई. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा उपयोग शस्त्रास्त्रांचा साठा ठेवण्यासाठी केला जात असत. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत या किल्ल्याला फार महत्त्व होते. नारो त्रिंबक हा गडाचा किल्लेदार होता. रसद व दारुगोळा हे जवळच्या गावातून मिळवण्यासाठी ते खाली गेले असताना गडावरील त्याचा माणूस माणकोजी पांढरे याच्या ताब्यात गड दिला होता. शिवकाळात स्वराज्याचा मुन्शी असणारा काजी हैदर हा संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबाला फितूर झाला होता. त्याने माणकोजी पांढरे यांना फितूर केले आणि रात्रीच्या काळोखात माणकोजी पांढरे यांनी अब्दुल कादर व त्याच्या सैन्याला हे आपलेच लोक रसद घेऊन आले आहेत असे सांगून गडावर प्रवेश दिला आणि त्यांना त्या दिवशी मुक्कामी ठेवलं. गडाच्या पायथ्याशी सैन्य लावून दुसऱ्या दिवशी गडावरील सर्व सैन्याला या घुसलेल्या घुसखोरांनी कापून काढले. हा किल्ला जिंकल्याबद्दल औरंगजेबाने अब्दुल कादरला सोन्याची किल्ली भेट दिली होती. फितूर झालेल्या काजी हैदरला 70,000 रुपये बक्षीसही देण्यात आले होते. नारोजी त्र्यंबक या शूरवीराने हा किल्ला परत जिंकून घेण्याचा अयशस्वी प्रयत्नही केला होता, पण त्याला त्या ठिकाणी यश आलं नाही आणि पर्यायाने नारोजी त्र्यंबक तिथे मारले गेले. त्याचबरोबर मराठ्यांचे बरेचसे सैन्य इथे कापले गेले.
इमत खानाने नारोजी त्र्यंबकांचे डोके हे रस्त्यावर टांगले होते आणि किल्ला जिंकून सोन्याची किल्ली औरंगजेबाकडे पाठवण्यात आली. औरंगजेबाने kothaligad नावाचा असा गड आहे का याची तपासणी केली आणि त्याच्यानंतरच अब्दुल खानाला बक्षीस दिले. मुघलांनी गडाला मिफ्ताहुल फतेह म्हणजेच विजयाची किल्ली असे नाव दिले गेले. फंद फितुरीमुळे मराठ्यांच्या हातून हा मोक्याचा किल्ला आता निसटला होता. गड परत मिळवण्यासाठी मराठ्यांनी प्रयत्न सुरू केले. डिसेंबर 1684मध्ये गडावर जाणाऱ्या मुघल सैन्याला मराठ्यांनी अडवले. नंतर मर्रामत खानालाही 7000 मराठ्यांच्या तुकडीने अडवले होते, पण मराठ्यांना यश लाभले नाही. त्यानंतर एप्रिल 1685मध्ये 700 जणांच्या तुकडीने पुन्हा एकदा हल्ला केला. 200 जण दोरीच्या शिडाच्या मदतीने किल्ल्यात उतरले. बरेच रक्त सांडले, पण मराठ्यांची फत्ते होऊच शकली नाही, कारण गडच तेवढा अवघड. मराठ्यांनी हा महत्त्वाचा किल्ला गमावला होता. पुढे 1817च्या नोव्हेंबरमध्ये दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या वतीने बापूराव नामक शूर सरदाराने हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यातून सोडवून घेतला. सुमारे 1862पर्यंत किल्ल्यावर माणसांचा राबता होता आणि त्यानंतर हा किल्ला ब्रिटिशांकडे गेला. ब्रिटिशांनी या किल्ल्याची प्रचंड नासधूस करून किल्ला लुटला आणि लुटीचा माल थेट आपल्या मायदेशी घेऊन गेले. या लुटीमध्ये सोन्या नाण्यांसह मराठ्यांचे शस्त्र व अनेक भंडारयुक्त साहित्य हे ब्रिटिशांना मिळालं. हे सर्व साहित्य गोळा करून त्यांनी इंग्लंडला म्हणजे आपल्या मायदेशी घेऊन गेले. गडावरील पाहण्याची ठिकाणे. पायथ्याजवळच्या पेठ गावातून चहूबाजूंनी तासल्यासारख्या पेठचा सुळका दिसतो. पायवाटेने वर पोचल्यावर पायऱ्यांचे व प्रवेशद्वाराचे अवशेषही दिसतात. पुढे कातळाच्या पोटात खोदलेल्या गुहा दिसतात. प्रथम आहे ती देवीची गुहा, पाण्याचं टाकं आणि मग डावीकडे ऐसपैस अशी भैरोबाची गुहा. या गुहेचे वैशिष्ट्य म्हणजे सपाट समतल भूमी आणि छताला आधार देणारी कोरीव नक्षीदार दोन खांब. गुहेत 45 ठिकाणी गोल खळगे आणि काही जुने तोफगोळे सुद्धा सापडतात.
गुहेजवळच एका ऊर्ध्वमुखी भुयारात किल्ल्याच्या सुळक्यावर जाण्यासाठी व्यवस्थित पायरी मार्ग आहे. पायऱ्यांच्या मार्गाने उजवीकडे गजशिल्प कोरलेले आहे, तर पायऱ्यांच्या शेवटच्या दगडात कोरून ठेवलेला महादरवाजा हा तर बघण्यासारखा सुंदर आहे आणि त्यावर असलेलं शरभशिल्प हे तत्कालीन राजवटीचं एक चिन्ह आहे. गडमाथ्यावर पाण्याची दोन टाकी आहेत. गडमाथ्यावरून भीमाशंकर, कलावंतीण, नागफणी, वाघाचा डोळा, सिद्धगड, कल्याणकडील हाजी मलंग, चंदेरी, प्रबळगड, इर्शालगड, माणिकगड, माथेरानचे पठार हा विस्तृत प्रदेश आणि मुलूक नजरेच्या टप्प्यात येतो. अशा प्रकारे आज मित्रांनो आपण kothaligad पाहिला. हा kothaligad तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. आत्ता आपण या व्हिडिओचा करूयात एंड. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आपल्या चॅनलवरील वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.